बघा, हे काही सामाजिक काम नाही आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर याचा ॲप्रोच सोशल आहे, पण it's an hardcore education institute. ही एक पूर्ण क्षमतेची अशी शाळा म्हणूनच तिला गृहीत धरलं पाहिजे. कारण तसं जर नाही धरलं तर अनेक वेळा काय होतं की सामाजिक कामं जी आहेत ना, ही पर्यटन केंद्र होऊन जातात. तर तसं पर्यटन केंद्र हिचं करायचं नाही किंवा तिला सामाजिक म्हणून नाही, तर एज्युकेशन इन्स्टिट्यूट म्हणून त्याला ट्रीट करायचं. त्यामुळे सगळ्या व्यवस्था ज्या आहेत ना, त्या तशाच आम्ही उभ्या केल्या. मग मुख्यधारेतल्या शाळेमध्ये जसे पेड टीचर असतात आणि म्हणजे चांगल्या शैक्षणिक पात्रतेचे शिक्षक असतात, तसे संस्थेने असे पेड टीचर्स अपॉइंट केले आणि त्यांना त्यांचं त्यांचं टास्क केलं. फक्त एक गोष्टची काळजी आम्ही याच्यामध्ये घेतली की प्रोफेशनलिझम बरोबर ती व्हॉलेंटिअरिझम पण आवश्यक आहे. तर व्हॉलेंटिअरिझम असलेले प्रोफेशनल शिक्षक आम्ही बाकायदा व्यवस्थित त्यांची स्क्रुटिनी करून, त्यांच्या मुलाखती घेऊन आम्ही ते सिलेक्ट केले आणि आता ते चांगले रिझल्ट देत आहेत.